पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचा मानला जाणारा कोल्हापूर मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Kolhapur Loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून छत्रपती Shahu Maharaj हे स्वतः उभे असल्यामुळे ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. अशातही त्यांच्यासमोर महायुतीकडून संजय मंडलिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता छत्रपतींना निवडणुकीच्या रिंगणात उतरवून महाविकास आघाडी जो राजकीय डाव टाकलाय तो पाहता ही निवडणूक एकतर्फी होऊ शकते अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र Shahu Maharaj खरे वारसदार नसून दत्तक आहेत असं वक्तव्य करून संजय मंडलिकांना राजकीय वातावरण तापवलं आणि सोपी वाटणारी निवडणूक रंगतदार व्हायला लागली. पण सध्या इथली स्थिती काय, जनतेची मतं कोणाच्या बाजूने झुकताना दिसताय आणि कोण बाजी मारू शकतं हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी अदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. Kolhapur Loksabha मतदारसंघात शिवसेनेचे संजय मंडलिक हे विद्यमान खासदार आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये संजय मंडलिक यांना काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि जिल्ह्यातील शिवसेनेचे इतर नेते आणि पदाधिकारी यांचा पाठिंबा होता. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस जिल्हाध्यक्ष सतेज पाटील हे महाविकास आघाडीचे नेते असून त्यांनी शाहू छत्रपती महाराज यांच्या पाठीमागे पूर्ण ताकद लावली असल्याने सगळी राजकीय समीकरणं बदलली आहेत आणि बंटी पाटील सगळी निवडणूक फिरवण्याची क्षमता ठेवतात असंही बोललं जाते. सोबतच काँग्रेसने देश पातळीवर जी उभारी घेतली आहे ती पाहता जो पारंपरिक मतदार आहे तोही सक्रिय झाला असल्याची चर्चा आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ज्यात पंतप्रधान मोदी हवेत की राहुल गांधी हवेत असं विचारल्यावर खालून राहुल गांधी असा आवाज येतो. हा व्हिडिओ याच मतदारसंघातला होता अशीही चर्चा होती. आता इथे हसन मुश्रीफ यांच्या वर्चस्वालाही नाकारता येणार नाही. अर्थात ते संजय मंडलिक यांच्या पाठीशी आहेत, त्यामुळे साहजिकच हसन मुश्रीफ आणि बंटी पाटील या दोघांच्या प्रभावातील मतांचं विभाजन होईल. मात्र त्याचा फायदा कोणाला होईल हे निश्चित सांगता येत नाही. पण हसन मुश्रीफ यांच्या सोबतच धनंजय महाडिक, समरजित सिंग घाटगे, आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासह जिल्ह्यातील अनेक नेते पदाधिकारी मंडलिक यांच्या पाठीशी असले तरी दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती Shahu Maharaj यांच्या पाठीशी बंटी पाटील, जिल्ह्यातील आम आदमी पार्टी, शिवसेना ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडी एम I am या नेत्यांचा पाठिंबा आहे. त्याचबरोबर शाहू छत्रपती महाराज यांच्यासाठी करवीर तालुका, गगनबावडा तसेच कोल्हापूर उत्तर आणि कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ जमेची बाजू आहे. यामध्ये गेल्या निवडणुकीचे गणितीय संदर्भ पाहणे गरजेचे वाटते. दोन हजार एकोणीस मध्ये संजय मंडलिक यांनी सात लाख पंचेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर मतं घेतली होती, तर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या धनंजय महाडिक यांनी चार लाख सदुसष्ट हजार आठशे वीस मतं मिळवली होती आणि वंचितच्या उमेदवाराने त्रेसष्ट हजार दोनशे एक्कावन्न मतं मिळवली होती. आता वंचितची ही सगळी मतं आघाडीला जाऊ शकतात असं बोललं जातंय. सध्याच्या राजकारणाचा विचार केला तर शिवसेनेत फूट, राष्ट्रवादीत फूट, धनंजय महाडिक यांचा भाजप प्रवेश असा अनेक गोष्टींचा सकारात्मक फायदा महाविकास आघाडीला मिळू शकतो अशीही चर्चा आहे. कारण कोल्हापुरात छत्रपती Shahu Maharaj त्यांच्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदराचं स्थान आहे. त्यामुळे या निवडणुकीत Shahu Maharaj यांना सहानुभूती मिळू शकते. विशेष म्हणजे Shahu Maharaj यांच्या प्रचारापासून इतर गोष्टींची जबाबदारी बंटी पाटील यांच्या खांद्यावर दिली असल्याने त्याचा फायदा आघाडीला होईल. सोबतच Shahu Maharaj यांचे सुपुत्र संभाजी महाराज हे सुद्धा कोल्हापूर लोकसभेसाठी इच्छुक होते, पण आपल्या वडिलांसाठी आपण निवडणूक लढवणार नाही, तसेच Shahu Maharaj सांगतील तीच आपली भूमिका राहील असं म्हणणं संभाजीराजे यांनी आपली भूमिका स्पष्ट करून प्रचारात ज्या पद्धतीने त्यांनी काम केलंय ते पाहता नक्कीच मोठा प्रभाव पडेल असं बोललं जातंय. आपल्याला या मतदारसंघातील लढतीबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.